नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते, चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की मला कळवा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत नायलॉन शाबुदाणा. बऱ्याच वेळेस शाबुदाणा बनवतात पण तो तळल्यानंतर दाताला कडक असा लागतो, पण आता लागणार नाही. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यात दोन वाटी नायलॉन शाबुदाणा घ्यायचा आणि त्यात एक चमचा पाणी घालायचं. हाताने या पद्धतीने सर्व एकत्र मिक्स करायचं, म्हणजे पूर्ण साबुदाण्याला पाणी लावून घ्यायचं. प्लेट झाकून एक पाच मिनटं असंच भिजत ठेवायचं. पाच मिनिटानंतर प्लेट काढून हा साबुदाणा हाताने या प्रकारे सगळा सुट्टा करून घ्यायचा, कारण की पाण्यामुळे तो एकमेकांना चिटकलेला असतो आणि हाताने हा असा सुट्टा करून घ्यायचा. तेल कडकडीत गरम झालं की त्यात झाऱ्याच्या मदतीने हा साबुदाणा अलगद या तेलात सोडून घ्यायचा. मग एकाच ठिकाणी गोळा होऊ नये आणि सगळीकडे पसरला की तो फुलायला चांगली मदत होते, म्हणून झाऱ्याच्या मदतीने तो सगळीकडे पसरून घ्यायचा. झाकून हा साबुदाणा शक्यतो तळायचा. झाकल्यामुळे तोंडावरतीही तेल उडत नाही आणि हा एखादा साबुदाणा उडून बाहेर पडत नाही. बघू शकताय किती पांढरा शुभ्र असा हा साबुदाणा फुललेला आहे. दोन वाटी नायलॉन तळून झाला की मग आवडीप्रमाणे बटाट्याचा किस पण त्याच तेलात तळून घ्यायचा. मग आवडीप्रमाणे शेंगदाणे, काजूचे काप, मनुके, हिरवी मिरची सर्व एक एक जिन्नस त्याच तेलात तळून घ्यायचं. सर्व तळून झालं की सर्व हे एका डब्यात काढून घ्यायचं आणि गरम असतानाच त्यात चवीनुसार पिठी साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि या पद्धतीने ते हलवून घ्यायचं. डब्यात मिक्स करणं खूप सोपं होतं आणि हातालाही पोळत नाही. यामुळे याच पद्धतीने हा लायलॉन साखर मिठात मिक्स करायचा. मग काय, तयार झाला हा आपला लायलॉन साबुदाणा. हा अजिबात खाताना दाताला चिटकणार नाही आणि एकदम फुललेला आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून मला नक्की सांगा.